K S news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज आपण खडनाळ ग्रामपंचायतीमध्ये आलेलो आहे आणि खडनाळचे सरपंच नरळे साहेब यांच्याशी जे महालिंगरायाची यात्रा आहे, यात्रेनिमित्त ग्रामस्थांच्या पाण्याची आणि जे भीषण परिस्थिती आहे सध्या दुष्काळाची, त्या पार्श्वभूमीवर त्यांनी काय नियोजन केलंय त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलूया.
ठीक आहे. पहिला पहिल्यांदा मी खडनाळ गावचे आराध्य देवत महालिंगराया देव देवस्थानच्या यात्रेनिमित्त खडनाळ व पंचक्रोशीतील ग्रामस्थांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सरपंच साहेब, गावामध्ये पाण्याचे पाण्याचं जे बिकट परिस्थिती आहे आणि सध्या तुम्ही पाण्याबाबत तुम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने काय नियोजन केलं ते जरा सांगा.
आमच्या गावात पाण्याच्या बाबतीत प्रशासनानं मदत केलेली आहे भरपूर आणि आमच्या ग्रामपंचायत मार्फत आम्ही यात्रेनिमित्त आम्ही ग्रामपंचायत व्यवस्था केलेली आहे आणि काही भाविक लोक आहेत त्यांनी मदत केलेली आहे.
प्रशासनाकडून तुम्हाला किती टँकर, जे रेग्युलर टँकर होते त्याच्याबरोबर अजून एक म्हणजे दुसरा एक टँकर मिळतो.
रेग्युलर टँकर सोडून रेग्युलर टँकर सोडून बीडीओ साहेबांनी तीन टँकर आम्हाला यात्रेनिमित्त दिलेले आहे.
बरं, तिन्ही टँकरचं पाणी तुम्हाला आलंय का यात्रेला?
हा आजपासून चालू झालेला आहे.
आणि ग्रामपंचायतीच्या वतीने तुम्ही किती टँकर चालू केले?
रेग्युलर तीन टँकर, दोन दिवसात तीन टँकर आमचे चालू आहे तरी आणि भाविकांनी काय मदत केली आहे टँकरसाठी भाविक आणि हा मुक्तपणे.
हा, म्हणजे म्हणजे विनामोल म्हणजे मुक्तपणे.
आणि आमच्या ग्रामपंचायत मार्फत प्यायचं पाणी रोज दोन लागेल तेवढं यात्रा सभेपर्यंत लागेल तेवढं पाणी प्यायची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
हा, काय तुम्ही एक छान का म्हणजे उपक्रम ग्रामपंचायतीच्या वतीनं तुम्ही राबवलाय. मग तुम्ही जे गावात ते यात्रेसाठी जे आलेले भाविक आहेत त्या भाविकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांना संदेश मी असा देतो की हा महालिंगरायाचं देवस्थान आहे, सगळ्यांनी पाणी वापरून व्यवस्थित वापरा, खर्च करू नका, जास्त पाणी गैरवापर करू नका असं मी सगळ्यांना विनंती करतो.
पाणी म्हणजे जिथं गरज आहे तिथं पाण्याचा वापर करा.
होय होय,
धन्यवाद सरपंच साहेब. आणि यात्रेसाठी तुम्ही जे व्यवस्था केला त्याबद्दल तुमचं के एस न्यूज मराठीच्या वतीने स्वागत आहे. आणि असंच तुम्ही इथून पुढे गावच्यासाठी चांगलं काम करावं हे
ठीक आहे. मला आणि माझ्या सदस्य लोकांनी, माझ्या अण्णासाहेब ग्रामसेवक आहेत डुमने साहेब, त्यांनी मला भरपूर मदत केली आहे. सगळ्यांनी मला बॉडीनं मदत केली आहे, सगळ्या गावकऱ्यांनी मदत केली आहे. सगळ्याच्या संगनमताने मी सगळं काम करू शकतो आणि करणार आहे पुढं. आणि इथून पुढं आमच्या गावात आम्ही ग्रामपंचायत मार्फत आता काय निधी किती येईल काय खर्च सांगता येत नाही. कमीत कमी आठ ठिकाणी आम्ही सीसीटीव्ही कॅमेरे बसवायचे प्लॅन चालू आहे आणि बसवले, आता चालू केले पूर्ण गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा.
म्हणजे संपूर्ण गावामध्ये मला वाटतं जत तालुक्यातलं पहिलंच गाव होऊन जाईल तुम्ही.
पहिलंच गाव असेल सीसीटीव्ही कॅमेरा एक सुद्धा थोडा आम्ही गल्ली सोडलं नाही, पूर्ण गाव सीसीटीव्ही कॅमेरा आम्ही फुल केले.
बरं, या सीसीटीव्हीचा म्हणजे कॅमेऱ्यासाठी जे खर्च करणार आहे तुम्ही त्यासाठी सा म्हणजे शासनाकडून आपल्याला काय निधी वगैरे आला होता का ग्रामपंचायतीचा फंड वापरला,
हा, ग्रामपंचायत मार्फत आम्ही करणार आहे, ग्रामनिधी मार्फत करणार आहे.
म्हणजे ग्राम निधी वापर?
बरोबर, एक चांगली कल्पना आहे. कारण कसं आहे, जर गावातील जर गैरप्रकार जर टाळायचा असेल आणि कमी व्हायचा असेल तर हे खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि तुमचं हे जो आदर्श आहे तालुक्यातल्या इतर ग्रामपंचायतीचा सुद्धा नक्की घ्यावा.
कसं आहे कसं आहे माहिती आहे का, पोलीस खात्यात मी नोकरी केली असल्यामुळे मला अनुभव आहे. सीसीटीव्ही कॅमेरा हा पाहिजेच, गावात पाहिजे, कुठेही पाहिजे, गल्लीत पाहिजे, चौकात पाहिजे, सिटीत पाहिजे. म्हणून मी संकल्पना अण्णासाहेबाला सुचवली. अण्णासाहेब त्याला होकार दिले, गावातल्या लोकांनी होकार दिले आणि आमच्या बॉडीनं होकार दिला. त्यामुळे सीसीटीव्ही कॅमेरा आम्ही बसवायला ठरवलंय आणि बसवायचं काम झालेलं आहे
म्हणजे सीसीटीव्हीचं पण कॅमेऱ्याचं पण काम झालेलं आहे.
झालेलं आहे. आजपासून सीसीटीव्ही कॅमेरा सुरू झालेला आहे. म्हणजे गैर गैरप्रकार काही घडणार नाही.
गावामध्ये जे गैरप्रकार घड घडणार किंवा रात्रीच्या वेळेला ते म्हणजे बऱ्यापैकी त्याचा निश्चितपणे आळा बसेल.
हा, त्याला आळा बसल. हा, त्याला आळा बसल.
त्याच्यामध्ये तुम्ही ग्रामपंचायतचा जे कक्ष आहे ते घेणार आहे का सीसीटीव्ही?
हो, घेणार, ते तर पहिल्यांदा घेणार
कारण ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लोक आले गेले.
घेणार घेणार. कोण आलं, कोण गेलं, कुठं गावात काय झालं, कुठं प्रकार काय घडला, कुठं रात्री कुठं काय झालं, चोऱ्या झाल्या, मारामारी झाल्या, काय झालं, हा स्पष्ट चोवीस तास हा सीसीटीव्ही कॅमेरा चालू असेल.
धन्यवाद सरपंच साहेब, कारण तुम्ही जे गावाबद्दल गावाचा विचार करून जे एवढा चांगला धाडसी निर्णय घेतलाय त्याच्याबद्दल तुमचं कौतुकच करायला पाहिजे. कारण कसा
नाही नाही निर्णय घ्यायला मी एकटा म्हणजे सगळ्यांना मला मदत केली. अण्णासाहेब म्हणा, ग्रामसेवक धुमने साहेब आणि गावचे आमचे सदस्य बॉडी आहे, ग्रामस्थ आहेत, सगळ्यांचा निर्णय घेऊन हा मी निर्णय घेतोय. आणि मला ह्या गावच्या यात्रेसाठी सगळ्यांनी मदत केली. बीडीओ साहेबांनी मला एक तीन टँकरची मला यात्रेसाठी तीन टँकर मला दिले.
तुम्ही किती टँकर मागितला होता बीडीओ साहेबांच्याकडे?
तीन टँकर मला तीन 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 टँकर दिले.
तिन्ही ते त्यांनी मंजूर केले.
हो, दिले दिले.
नाही आता म्हणजे कारण कसं तुम्ही अगोदर त्याच्या कामाला लागल्यामुळे तुमचं काम सोपं झालंय.
होय.
नाहीतर बऱ्याच वेळेला टँकर मागणीचे प्रोसिजर पण ते दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार प्रशासन देत असल्यामुळे थोडंसं जरा लोकांना अडचणीचं पाण्याचं व्हायचं लागलेलं आहे.
या वर्षी कसं आहे, अतिशय दुष्काळ असल्यामुळे लय अडचणीला तोंड द्यावं लागतंय. त्यामुळं जरा त्रास होणार आहे लोकांना, आम्हालाही त्रास झाला, सगळ्यांना लोकांनाही त्रास होतो. पाणी जपून वापरा ही सगळ्यांना मी विनंती करतो, जपून वापरा.
धन्यवाद सर, धन्यवाद.